नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचा महाराष्ट्र राज्यातील हा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा दरात चांगली सुधारणा झालेली बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमधील आजची ही कांदा बाजार भावातील सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर आवक आहे इथे 15,960 क्विंटलची. तर आवकही चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 15,960 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2300 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर चांगला कांदा भावात सुधारणा बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर हे होते आजचे सोलापूरचे कांदा बाजार भाव.